नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील पिंपरी-सार्वे येथे दिनांक 26/7/2025 रोजी अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदचार्यजी दक्षिण पीठ ज्ञानीसधाम महाराष्ट्र राज्य यांच्या प्रवचन सोहळा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच या ठिकाणी प्रवचन सेवा संभाजीनगर येथील सौ मधुराताई महेश पेशवे यांनी या ठिकाणी प्रवचन केले. आरती ही राजीव पडूळ व अरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला व पुरुष भावी भक्तीने नामस्मरण करत गजर करत हा सोहळा पार करण्यात आला. तसेच या ठिकाणी सौ मधुराताई पेशवे यांनी प्रवचन करून सर्व भक्तांचे लक्ष वेधून घेतले. तसेच येणाऱ्या काळामध्ये व्यसनाधीन होणारी मुले, व्यसनापासून घरातील लोकांना होणारा त्रास अशा अनेक करून प्रवचनामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या. कार्यक्रमाच्या शेवटी शेवटी प्रसादाचा सुद्धा या ठिकाणी भक्तांनी स्वाद घेतला.
हात लावा, हात लावायचं सांगायला नाही पाहिजे. हा, आता फुल घ्या जास्वंदीचं. दुसरं पण दोन चरणावर दोन.
केल्याशिवाय राहणार नाही. मग आता आपल्याला सगळ्यांना कळायला पाहिजे की जगद्गुरु श्री कोण आहे हो. आणि त्यांनी ठणकावून सांगितलं, अरे मीच देव आहे, माझं नाव घे. जर तुला अनुभव नाही आला ना तर सांगाल ते ऐकेल. गुरूंच्या नामात सामर्थ्य असतं. जर आपल्याला सद्गुरू करायचे असतील, सद्गुरूंना शरण जायचं असेल तर त्यांनी आपल्याला तीन हे सांगितलेले की गुरु प्रचिती आहे का हे तपासून पहा. गुरु प्रचिती कशाला म्हटलेलं आहे की जगद्गुरु श्रींना परंपरा आहे, दोन परंपरा आहेत. पहिली परंपरा आहे.